नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गव्हाच्या कुरकुरीत बट्ट्यांमध्ये भरलेला झणझणीत असा मसाला आणि त्यावर सोडलेली साजूक तुपाची धार अगदी या मसाला बाटीची अशाच पद्धतीची ओळख असते आणि ह्याच पद्धतीने Masala bati अगदी चवीला छान लागते. फक्त या Masala bati बनवण्याची थोडीशी पद्धत मी तुम्हाला वेगळी दाखवली, म्हणून पूर्णपणे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण घ्यायचे 2 वाट्या गव्हाचं पीठ. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत थोडासा ओवा, हातावरती चोळायचा आहे तोही घ्यायचा. आता ओवा घातल्यानंतर ती बाटी अगदी चांगली खुसखुशीत व्हावी म्हणून घालायचं आहे रवा. रवा कोणताही घ्या, बारीक किंवा जाडा. इथे पाव वाटी घ्यायचा रवा आणि नंतर इथे घालणार आहोत साजूक तूप. बाटी म्हटली की आपण साजूक तुपानेच करायची. आता इथे तूप मी घेतलंय 2 मोठे चमचे आणि नंतर चवीपुरतं मीठ घालायचंय आणि सगळ्यात शेवटी इथे बेकिंग सोडा अर्ध्या चमचापेक्षाही कमी म्हणजे पाव चमचा घालायचे. हे सगळं घातल्यानंतर, सगळी जिन्नस घातल्यानंतर अगोदर हाताने चांगलं व्यवस्थित पीठ चोळून घ्या. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित चोळलं गेलं, जसजसं तुम्ही चोळाल आणि जेव्हा हे पिठाचा अगदी मूठ बांधली जाईल म्हणजे आपलं हे परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. आता पाणी मात्र घालताना अगदी सांभाळूनच घालायचं, जास्त प्रमाणात घालायचं आणि पातळ करायचं नाही. अगदी थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पीठ आपण मळून घ्यायचे. पीठ या पद्धतीने मळून घ्या, जसं पद्धतीने आपण जसं पुरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं. आता बघा पीठ छान मळलं गेले. बेकिंग सोडा घातलाय म्हणून आपण ह्याला थोडासा वेळ द्यायचा आहे. 10 मिनिटांसाठी आपण ह्याला झाकून ठेवून देऊया. तोपर्यंत आपण काय करू, त्याच्या आतमधला मसाला बनवून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर इथे कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये घालायची आपण राई घालायची थोडीशी. राई घातल्यानंतर ती तडतडली की जिरं घालायचे. त्याचबरोबर इथे 1 चमचा असं बडीशेप, बडीशेप नक्की घाला, त्याच्याने चव छान लागते. त्याचबरोबर धणे थोडेसे हात अगदी ओबडधोबड अगदी त्याला म्हणजे खलबत्त्यात करायचे तेही घालायचे, त्याची चव वेगळी असते. हिरवी मिरची आल्याची पेस्ट घालायची. त्याचबरोबर इथे अगदी मोजके आपण मसाले घालणार आहोत. थोडेसे आपण परतल्यानंतर लाल तिखट, हळद आणि धणेपूड, धणेपूडसुद्धा घालायची आणि धणे आपण जे खलबत्त्यात करणार होते तेही घालायचे. थोडेसे मटार मी वाफून घेतले होते, नाही घातले तरी हरकत नाही. आणि बटाटे इथे मी 4 थोडेसे उकळून घ्यायचे, आपले उकडलेले बटाटे 4 घालायचे. आता पुन्हा या मसाल्यामध्ये थोडंसं परतायचंय. अशा पद्धतीने परतलं गेलं की चवीपुरतं मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घातलं की पुन्हा या बटाट्याच्या भाजीनं अगदी याला व्यवस्थित परतून घ्या. आता एक परतल्यानंतर पूर्ण मसाल्यानंतर एकजीव म्हणून झाकून ठेवायचं. 2-3 मिनिटं झाकल्यानंतर बटाट्याची भाजी अगदी छान झालेली आहे. तर थोडासा त्याच्यावरती लिंबू पिळायचा.
लिंबू पिळल्यानंतर त्याची चव अगदी मस्त आणखीन छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर सगळ्याला मिक्स करायचं. आणि आता हा आपला मसाला अगदी बाटीमध्ये भरण्यासाठी मस्त असा रेडी झाला आहे. त्याला आपण काढून घेऊया आणि ह्याचे थंड झाल्यानंतर ह्याचे ना अगोदरच गोळे करून घ्यायचे, म्हणजे बाटीमध्ये भरताना आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. आता अशा पद्धतीने आपण गोळे सगळे करून घ्यायचे. आता त्या पिठाला 10 मिनिटंसुद्धा झालेली आहे. तर आता आपण याला तुम्ही 10 मिनिटापेक्षा 20 मिनिटं ठेवलं तरी हरकत नाही, पण मी 10 मिनिटंच ठेवली आहे. आता पटकन आपण एखादा गोळा उचलायचा आणि काय करायचं, ज्या पद्धतीने आपण मोदकाची वाटी बनवतो अगदी त्याच पद्धतीने अगोदर आपण वाटी बनवायची. हाताने अशा पद्धतीने पीठ दाबत दाबत, ज्यांना कळत नसेल ना त्यांना ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने करा. अशाच पद्धतीने दाबायची, मस्त छान अशी आपली वाटी रेडी होते. आणि अशा पद्धतीने, आणि जर जमत नसेल तर तुम्ही पुरीसारखं सुद्धा लाटून करू शकता, तसं केलं तरी हरकत नाही. आता अशा पद्धतीने करायचं, आतमध्ये गोळा ठेवायचा, अंगठ्याने त्याला आतमध्ये दाबत राहायचं. जसं जसं तुम्ही दाबत जाल तर तसं ते पीठ वरती येत जाईल. आणि अशा पद्धतीने पीठ वरती आलं की व्यवस्थित त्याला अगदी आपण जवळ करून घ्यायचं आणि अगदी हाताने जवळ करत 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 पूर्ण अगदी ते बांधून घ्यायचं. बांधल्यामुळे ती वाटी अगदी आपली मस्त बाटी रेडी होते. बघा छान असं, तर काही म्हणजे प्रॉब्लेम होत नाही. ज्यांना जमत नसेल ना त्यांना सुद्धा अशा पद्धतीने करायला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आता हे एक्स्ट्रा असेल तर काढायचं पीठ, नाही असेल तर ठेवून द्यायचं. आणि ही आपली बाटी मस्त अशी रेडी झाली. याच पद्धतीने सगळ्या बाटी करून घ्यायच्या. सगळ्या बाटी रेडी झाल्यात, अगोदर सगळ्या रेडी करून घ्यायच्या. त्यानंतर त्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा अगदी सुरीने, म्हणजे त्याला सुरेख दिसतो. आता मी तुम्हाला म्हटलं होते मी वेगळ्या पद्धतीने दाखवले, ते म्हणजे आपण याच्यामध्ये घालणार आहोत आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. ते इथे मी साजूक तूप थोडंसं वितळून त्याच्यामध्ये घातले, का तुपानेच ही बाटी छान लागते. आणि एक एक करून सगळ्या बाटी त्याच्यामध्ये ठेवायच्या. आणि ठेवल्यानंतर त्याला अगदी झाकून 2-3 मिनिटं ठेवायची, अगदी मंद गॅस करायची. केल्यानंतर बघा आता मी काढलंय. काढल्यानंतर काय करायचं, पुन्हा त्याला आता उलट करायचं. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही चिमट्याने करू शकता किंवा हाताने पण आपण तर हाताने सुद्धा करतो, काही प्रॉब्लेम होत नाही. अशा पद्धतीने सगळ्या अशा उलट करून घ्यायच्या आणि नंतर पुन्हा त्याला तूप लावून घ्यायचं. तूप अशा पद्धतीने लावलं की पुन्हा त्याला उलट सुलट करत परत झाकायचं. आता हीच प्रोसिजर तुम्हाला 2-3 वेळा करायची, जोपर्यंत ते चांगलं अगदी व्यवस्थित खुसखुशीत भाजला जात नाही तेव्हा. आता बघा छान असा बराचसा भाजला मस्त गेलेला आहे, अगदी कुठेही काही होत नाही. आणि जेव्हा ती बाटी मधून फुटते ना तेव्हा त्याची ती कळतं की आपली Masala bati अगदी मस्त चांगली झाली आहे. बघा छान अशी आपली झालेली आहे, काही वेळ होत नाही आणि मस्त ह्याच्यामध्ये होतं. तुम्ही आप्पे पात्रात अगदी व्यवस्थित करू शकता. बघा ती मधूनही फुटली म्हणजे कळतं. आता ह्या Masala bati रेडी झाली. आपण एका ताटामध्ये तिला घेतले चटणी घेतली आणि त्याच्यात तुपही घेतले. काय करायचं तुम्हाला तोडूनही जराशी दाखवते अशी अलगदची. बघा मस्त अशी आपली छान अशी Masala bati होते आणि पूर्णपणे तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा मसाला त्यात किती छान भरला गेलेला आहे. आता ही Masala bati रेडी झाली. एखादी बाटी उचलायची, त्याच्यावरती साजूक तुपाची धार सोडायची मस्त अशी आणि तसंच खायचं. अगदी मस्त लागते, चवीला इतकी अप्रतिम बनते ना. आणि तुम्हाला आप्पेपात्रामध्ये करायला सुद्धा काही त्रास होणार नाही, कोणीही बनवू शकतो. आता ही बाटी सगळ्या मी ताटात काढलेत आणि बघा एक अगदी आपली Masala bati अगदी पारंपरिक पद्धतीने रेडी झाली आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नक्की करून पाहायची. रेसिपी आवडली तर मात्र जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं एका छानशा रेसिपी बरोबर.